राज्यामध्ये नगर परिषद नगरपंचायतींसाठी दाखल अर्जांची आज छाननी होणार आहे. राज्यामध्ये दोन डिसेंबरला नगर परिषद नगरपंचायतींसाठी मतदान होत आहे. तीन डिसेंबरला नगर परिषद आणि नगरपंचायतींचा निकाल लागणार आहे. आज भाजपा आणि राष्ट्रवादीच्या स्वतंत्र बैठका होत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठका होणार आहेत. भाजपाच्या निवडणूक संचलन समितीची आज महत्त्वपूर्ण बैठक होतीये. भाजप निवडणूक प्रभारी बावनकुळे आणि रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि स्थानिक पातळीवरील झालेल्या युतीबाबत सखोल चर्चा होणार आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या स्टार प्रचारक निरीक्षकांची आज बैठक होतीये. नगरपंचायत नगरपालिका निवडणुकीसाठी स्थानिक परिस्थितीचा आढावा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे घेणार आहेत. युती आघाडीबाबत स्थानिक पातळीवर काय निर्णय घेणं योग्य राहील याबाबत चर्चा होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. येत्या दोन दिवसामध्ये राज्यात मिनी विधानसभेचा बार उडणार आहे. जिल्हा परिषद निवडणुकांच्या येत्या दोन दिवसामध्ये तारखा जाहीर होण्याची शक्यता आहे. दोन दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे. नगर परिषदेच्या निवडणुकांनंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. बत्तीस जिल्हा परिषद आणि तीनशे छत्तीस पंचायत समित्यांच्या निवडणुकांची घोषणा होणार आहे. ठाकरेंच्या सेनेचे उपनेते अद्वय हिरे आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. अद्वय हिरेंच्या पक्षप्रवेशानं नाशिकमधील समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. अपूर्व हिरे, प्रसाद हिरे, तुषार शेवाळे देखील भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. विधानसभेमध्ये अद्वय हिरेंनी मंत्री दादा भुसेंना कडवं आव्हान दिलं होतं. भाजपा पक्षप्रवेशाला स्थगिती दिलेले काशीनाथ चौधरींची आज पत्रकार परिषद होतीये. काशीनाथ चौधरी पत्रकार परिषद घेऊन भूमिका जाहीर करणार आहेत. पालघरच्या उमरोळीमध्ये पत्रकार परिषद होणार आहे. काशीनाथ चौधरी पालघर साधू हत्या प्रकरणामधले आरोपी आहेत. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणासंदर्भात महत्त्वाची बातमी. मुद्रांक शुल्क भरण्यासाठी पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीला मुदतवाढ मिळाली आहे. चौदा तारखेला दिग्विजय पाटील यांनी जेडीआरकडे मुदतवाढीसाठी अर्ज केलेला होता. शासनानं पंधरा दिवसांच्या ऐवजी सात दिवसांची मुदत वाढवून दिली. एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी भरण्यासंबंधी जेडीआरनं अमेडिया कंपनीला नोटीस दिली होती आणि त्यावर आपलं म्हणणं सादर करण्यासाठी अमेडिया कंपनीला चोवीस तारखेपर्यंत मुदतवाढ मिळाली आहे.
असं आहे की जेव्हा आपण एखादी नोटीस देतो, ती पहिली नोटीस, दुसरी नोटीस, तिसरी नोटीस नियमाने द्यावं लागतं. असं नाही आहे की पहिल्याच नोटीसमध्ये आपण निर्णय घेतो, पण नोटीस त्यांना दिलेली आहे, मुदतवाढ दिलेली आहे, ती तर कायद्यामध्ये आहे. एक मुदतवाढ द्यावी लागतं, दुसरी मुदतवाढ द्यावी लागतं आणि मग पुढची कारवाई करावं लागतं. मला वाटतं की त्या नियमाने त्यांनी मुदतवाढ दिली आहे.
पुण्यामधील मुंढवा जमीन व्यवहार प्रकरणासंदर्भातली महत्त्वाची बातमी. मुठे समितीचा चौकशी अहवाल आज सादर केला जाणार आहे. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क महानिरीक्षकांकडे अहवाल सादर केला जाणार आहे. अहवाल सादर केल्यानंतर दोषी कोण ते समोर येईल.
सुषमा अंधारेंना हक्कभंग समितीची नोटीस आलेली आहे. कुणाल कामराच्या कवितेचं समर्थन केल्याप्रकरणी अंधारेंना ही नोटीस आली आहे. विधानसभा सदस्य रमेश बोरनारेंनी मार्च महिन्यामध्ये विधिमंडळामध्ये सुषमा अंधारेंच्या विरोधात हक्कभंग आणलेला होता. दरम्यान माझ्यावरील आरोप राजकीय हेतून असं अंधारेंचं म्हणणं आहे. मी वापरलेले शब्द विधानसभा विधान परिषद सदस्यांसाठी उद्देशून नव्हते असं अंधारेंनी म्हटलंय. कुणाल कामरांच्या स्टुडिओची तोडफोड करणाऱ्यांसाठी माझं वक्तव्य होतं असं अंधारेंनी म्हटलेलं आहे. नवी मुंबईतील शिवरायांचा पुतळा पालिका प्रशासनानं पुन्हा झाकून ठेवलेला आहे. अमित ठाकरेंनी पुतळ्याचं रविवारी अनावरण केलेलं होतं. अनावरण केल्याप्रकरणी अमित ठाकरेंवर गुन्हा दाखल झालेला आहे. महाराष्ट्र सैनिक पुन्हा गनिमी काव्यानं स्मारक खुलं करणार असं गजानन काळेंनी म्हटलंय. ही दोन दृश्य आपण या ठिकाणी पाहता. रविवारी अमित ठाकरे यांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण जे आहे ते करण्यात आलं. मात्र त्याच्यानंतर अमित ठाकरे यांच्यासह मनसैनिकांवर गुन्हे दाखल झाले. पालिका प्रशासनानं आता हा पुन्हा पुतळा झाकून ठेवलेला आहे.
मध्यरात्री तीन साडेतीनला येऊन पंधरा फुटी जाळी लावून परत एकदा ते स्मारक बंदिस्त करण्याचं पाप नवी मुंबई महानगरपालिका प्रशासनाने केले. मुळातच एकदा स्मारक खुलं केल्यानंतर त्याला बंदिस्त करण्याची गरज काय आणि हे कोणाच्या सांगण्यावरून सुरू आहे हे कळायला नवी मुंबईतील जनता दूधखुळी नाही. नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त आणि प्रशासन, अहो जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगा. आणि जर आपल्याला वाटत असेल की हे आम्ही परत खुलं करू शकत नाही तर परत एकदा गनिमी काव्याने हे आम्ही आपल्याला सिद्ध करून दाखवू.
एस I R प्रक्रियेवरून Congress पुन्हा आक्रमक झालेली आहे. बारा राज्यामध्ये सुरू झालेल्या एस I R प्रक्रियेला Congress चा विरोध आहे. आज दिल्लीमध्ये Congress ची बैठक होतीये. बैठकीला बारा राज्यातील प्रदेशाध्यक्ष, प्रभारी आणि प्रमुख नेत्यांची बैठक होणार आहे. बैठकीला Congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी उपस्थित राहणार आहे. बैठकीमध्ये एस I R प्रक्रियेवर पक्षाच्या पुढील रणनीतीवर चर्चा होणार आहे. एस I R विरोधात देशव्यापी आंदोलनाबाबतही बैठकीमध्ये चर्चेची शक्यता आहे.